भारतीय रिझर्व्ह बँक भरती 2025 अधिकृत अधिसूचना मराठीत. ग्रेड बी अधिकाऱ्यांच्या 120 पदांची भरती, सुवर्णसंधी. सारांश, ओव्हरव्ह्यू. तपशील माहिती. संस्था भारतीय रिझर्व्ह बँक RBI. पदाचे नाव ऑफिसर ग्रेड बी. जाहिरात दिनांक 8 सप्टेंबर 2025. एकूण पदे 120. अर्ज सुरू 10 सप्टेंबर 2025. शेवटची तारीख 30 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. अर्ज पद्धत ऑनलाईन www.rbi.org.in. कंस पूर्ण. अर्ज फी 850 रुपये, GENOBC 100 रुपये, SC ST PWD. परीक्षा पद्धती फेज 1 अधिक फेज 2 अधिक इंटरव्ह्यू. पदविभाग व जागा. विभाग पदसंख्या. सामान्य जनरल 83, आर्थिक संशोधन DEPR 17, सांख्यिकी व्यवस्थापन DSIM 20, एकूण 120. महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज सुरू 10 सप्टेंबर 2025. अर्ज अंतिम तारीख 30 सप्टेंबर 2025. फेज 1 परीक्षा जनरल 18 ऑक्टोबर 2025, DEPR DSIM 19 October 2025. Phase 2 परीक्षा जनरल 6 डिसेंबर 2025, DEPR DSIM 7 December 2025. Interview अंतिम टप्पा पुढील अधिसूचनेनुसार. पात्रता निकष. वयोमर्यादा एज लिमिट 21 ते 30 वर्षे, 1 जुलै 2025 रोजी गणना. MPhil 32 वर्षे, PhD 34 वर्षे. आरक्षित प्रवर्गासाठी शिथिलता लागू. शैक्षणिक पात्रता. विभाग पात्रता. जनरल पदवी किमान 60%, SC ST 50%. DEPR Masters in Economics Finance, DSIM Masters in Statistics Maths Econometrics. अर्ज प्रक्रिया. RBIच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा www.rbi.org.in. Opportunities at RB पेक्षा जास्त करंट वेकन्सीज पेक्षा जास्त अप्लाय ऑनलाईन. नोंदणी करा. नाव, मोबाईल, ईमेल, फोटो, स्वाक्षरी, अंगठ्याचा ठसा व हँडरायटिंग स्कॅन अपलोड करा. अर्ज शुल्क भरा. सामान्य OBC EWS 850 रुपये, SC ST PWD 100 रुपये. अर्ज सबमिट करा आणि प्रिंट काढा. परीक्षा पद्धती. फेज 1 प्रिलिम्स ऑनलाईन MCQ. विषय प्रश्न गुण. जनरल अवेअरनेस 80 80, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 30 30, reasoning ability 60 60, English language 30 30. एकूण 200 200. वेळ 2 तास. 0.25% निगेटिव्ह मार्किंग प्रत्येक चुकीसाठी. फेज 2 मेन्स. पेपर विषय स्वरूप गुण. पेपर I economic आणि social issues objective 100. Paper 2 English writing skills descriptive 100. Paper 3 finance आणि मॅनेजमेंट ऑब्जेक्टिव्ह 100. प्रत्येक पेपर 90 मिनिटे. फेज 3 मुलाखत इंटरव्ह्यू. गुण 75. पात्र उमेदवारांसाठी फेज 2 नंतर. अंतिम गुणवत्ता यादी फेज 2 अधिक इंटरव्ह्यूवर आधारित.
पगार व भत्ते. मूळ वेतन 55,200 रुपये प्रतिमाह. एकूण पगार 1,20,000 रुपये पेक्षा अधिक, DA अधिक HRA अधिक TA अधिक अलाउन्सेस. आरोग्य विमा, घरभाडे भत्ता, शिक्षण भत्ता, निवृत्तीवेतन योजना. तयारीसाठी टिप्स. दैनंदिन अभ्यासाचे नियोजन करा. मागील वर्षाचे पेपर्स सोडवा. करंट अफेअर्स वर लक्ष केंद्रित करा. मॉक टेस्ट नियमित द्या. इंग्लिश रायटिंग सराव करा. मेन्ससाठी टाइम मॅनेजमेंट शिका. रिव्हिजन रेग्युलर ठेवा. लक्षात ठेवण्यासारख्या सूचना. अर्जाच्या शेवटच्या दिवशी सर्व्हर स्लो होतो, वेळेत अर्ज करा. आवश्यक कागदपत्र: मार्कशीट, ID proof, photo, स्वाक्षरी इत्यादी. RBIच्या अधिकृत वेबसाईट वाचूनच माहितीची पुष्टी करा. ही भरती संपूर्णपणे मेरिट बेस्ड आहे. कोणत्याही दलालांपासून सावध राहा.